नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मी आज बनवत आहे व्हेज पुलाव. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे दीड वाटी. तुम्ही कुठलेही तांदूळ वापरले तरी चालतात. आणि इथे वाटाणे मी सोलून घेतलेले आहे, हे बघा. आणि इथे घेतलेले आहे मी बिल्स, गाजर आणि बटाटा, ते मी कट करून पाण्यामध्ये टाकले. आणि इथे लागणार आहे आपल्याला कांदा. तर इथे मी दोन कांदे असे लांबसर पातळ कट करून घेतलेले आहे. त्यानंतर एक टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे तोसुद्धा कट केला आणि कढीपत्ता आणि ते लागणार आहे कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे जिरं, मोहरी आणि मसाले वगैरे थोडेसे. तर हे बघा, इथे मी सगळं असं कट करून ठेवलेलं आहे धुवून वगैरे. तर आता आपण तयारीला लागूया. मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक चम्मच कांदा लसूण मसाला, परत अर्धा चम्मच आपल्याला हळद लागणार आहे, अर्धा चम्मच गरम मसाला आहे आणि अर्धा चम्मच लाल तिखट. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट लागणार आहे. तर मी एकदाच बनवून ठेवते, तर मी अर्धा चम्मचच हिरवी मिरचीची पेस्ट घेणार आहे. त्यानंतर इथे मी तमालपत्र टाकणार आहे. तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. हे बघा, अर्धा चम्मच मोहरी. मोहरी छान तडतडली की लगेच आपल्याला जिरं टाकायचं आहे. त्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण झाला की लगेच आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आपण लगेच कांदा टाकणार आहोत. आता कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आपला थोडासा कांदा इथे परतून झालेला आहे. तर मी इथे लगेच टोमॅटो टाकलेला आहे. तर आता टोमॅटोसुद्धा एक मिनटं मी परतून घेते, नंतर सगळे मसाले टाकते. तर हे बघा, इथे मी जे मसाले तुम्हाला दाखवले ते मसाले आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी याच्यामध्ये सगळं भाज्या टाकून दिलेलं आहे आणि आता व्यवस्थित त्याला परतून घेत, छान परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार. तर हे बघा, तर मी याच्यामध्ये आता पाणी टाकलेलं आहे आणि आता एक चम्मच मीठ टाकत आहे. तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने. आणि पाण्याला छान आपल्या उकळी आली की आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते आपण स्वच्छ धुवून टाकणार आहोत. तर इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण जे तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते आपण याच्यामध्ये टाकूयात. तर हे बघा, इथे मी छान असे तांदूळ धुवून टाकलेले आहेत आणि आता आपण ह्याच्या दोन शिट्ट्या करणार आहोत. झाकण लावूयात आणि दोन शिट्ट्या करूयात. तर हे बघा, इथे आपला मसाले भात व्हेज पुलाव तयार आहे. तर त्याच्यासोबत आहे कांदा, मिरची आणि पापडसुद्धा मी फ्राय केलेला आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला पण विसरू नका.